उजवी नाकपुडी बंद करा, डावीनी श्वास घ्या, डावीनी श्वास सोडा. सगळ्यांनी आपला स्वर चेक करायचा आहे, कुठला स्वर सुरू झालाय बघा. जास्त श्वास, उच्छ्वास जेव्हा डावीकडनं येतो तेव्हा समजायचा की तुमचा डावा स्वर म्हणजे चंद्रनाडी ॲक्टिवेट झालेली आहे. चंद्रनाडी ध्यान धारणेसाठी खूप आवश्यक आहे, म्हणून शुभ कार्य कुठलंही करण्यासाठी चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट करून घेत आहोत. नसेल झालेलं तर परत हीच क्रिया करायची रिपीटेडली. जेव्हा जेव्हा तुम्हाला ध्यान करायचं आहे रेकीचं त्यावेळेस तुम्ही चंद्रनाडीला ॲक्टिवेट करून मगच ध्यान करायचं आहे. आता हे सगळ्यांना क्लिअर झालंय. जवळपास आपण तीन महिन्यापासून हा अभ्यास करतोय, तीन ते चार महिने जवळपास झालेले आहेत. हळूहळू आपण shivswarodayचा अभ्यास करतोय, तर आपल्याला लक्षात आलंय डाव्या बाजूची चंद्रनाडी, उजव्या बाजूची सूर्यनाडी. आता आज आपण करणार आहे Chinese reiki master master Chui In Lin यांची मेथड. मास्टर चुई इन लिन हे ग्रेट रेकी ग्रँडमास्टर आहेत आणि आपल्या शरीरामध्ये जे विविध ब्लॉकेजेस असतात ज्यामुळे आपल्याला एनर्जी फ्लो जाणवत नाही, विचारांचे ब्लॉकेजेस असतात, परत आपल्या शरीरामध्ये आपण जे काही खातो त्याद्वारे जी विषद्रव्य शरीरात साठतात त्यामुळे ब्लॉकेजेस तयार होतात. जे रेग्युलरमध्ये रेकी घेत नाही त्यांनाही हा ब्लॉकेजेसचा त्रास होतो. तर त्यासाठी आपण मास्टर चुई इन लिन यांची मेथड करणार आहोत. तर सगळ्यांनी पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. आधी रेकीची आपण प्रार्थना करणार आहे. सगळे ग्रेट रेकीचे masters doctor Mikao Usui, master Chui In Lin, Gail Axelrod, वासंतीताई यांचे खूप आभार, ज्यांच्यामुळे मला रेकीचे ज्ञान मिळाले आहे. सगळ्या दैवी शक्तींना मी आवाहन करते, मला रेकी घेण्यासाठी आणि रेकी देण्यासाठी मदत करावी. या वैश्विक शक्तीला मी आवाहन करते, माझ्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येऊन सगळ्या चक्रांना भरपूर ऊर्जा मिळू दे. सगळ्यांनी खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. मास्टर चुई इन लिन यांची आपण मेथड करत आहोत. <clears throat> दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे, एकमेकांवर चोळून थोडेसे एकमेकांपासून लांब घ्यायचे. आपल्याला जाणवेल की आपल्या हातामधनं ऊर्जा वाहतीये. आता हे प्रत्येकाच्या साधनेवर डिपेंड आहे की तुम्ही कशा प्रकारे तुमची रेकीची साधना करत आहात. ज्यांची रेग्युलरमध्ये रेकीची प्रॅक्टिस सुरू आहे त्यांना लगेचच हातामध्ये फ्लो जाणवायला लागतो.
आता तुम्ही काय करायचंय, <clears throat> सगळ्या बायकांनी उजवा हात नाभीवर ठेवायचा आहे, त्याच्यावर डावा हात ठेवायचा आहे आणि पुरुषांनी डावा हात नाभीवर ठेवायचा आहे, त्याच्यावर उजवा हात ठेवायचा आहे. तर बघा, सगळ्या बायकांनी उजवा हात आधी नाभीवर ठेवा, त्याच्यावर डावा हात ठेवायचा आहे. खोल श्वास घ्यायचा, एकदा क्रिया समजून घ्या. खोल श्वास घ्यायचा आहे आणि जेव्हा तुम्ही खोल श्वास घेत असतात तेव्हा तुमची मान समोरच्या बाजूला आली पाहिजे. आणि मी ज्याप्रमाणे इन्स्ट्रक्शन्स देते त्याप्रमाणे तुम्ही बघा. आधी डोळे उघडे ठेवून तुम्ही ही मेथड बघा आणि मग नंतर डोळे बंद केले तरी चालणार आहे. मास्टर चुईन लिन चाप जॅपनीज नाही चायनीज रेकी मास्टर आहेत, त्यांची ही मेथड आहे, ती आपण करतोय की आपल्या हातामधनं ऊर्जा जास्तीत जास्त वाहण्यासाठी. तर सगळ्यांनी पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. प्रमोदिनी ताई जॉईन झालेल्या आहेत का? <clears throat> पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. श्वास घेत कल्पना करायची आहे, तुमची मान समोर घेऊन यायची आहे. बघा, श्वास घेत तुम्ही मान तुमची समोरच्या बाजूला आणलेली आहे. तुमच्या इथे मानेला तुम्हाला ताण जाणवतोय. कल्पना करायची की तुमची मान तुम्ही समोर घेऊन आलेले आहात, जणू काही वरच्या सिलिंगला तुम्ही तुमची मान लावलेली आहे, म्हणजे तुमचे डोके लावलेले आहे. आणि सावकाश श्वास रोखायचा आहे. इथे श्वास रोखून तुमची मान जास्तीत जास्त छातीकडे घेऊन यायची आहे. बघा, इथे तुम्ही मान टेकवली तरी चालणार आहे. इथे मान टेकवायची आहे. श्वास इथे तुम्ही रोखलेला आहे. आता तुमच्या चेहऱ्यावर मंद हास्य घेऊन यायचंय. Smile on your face. Smile म्हणजे start my internal love engine. आता सावकाश श्वास सोडत मान सरळ करा. बघा, हीच क्रिया आपण परत रिपीटेड करणार आहोत जवळपास पाच वेळा. परत एकदा श्वास घ्या. श्वास घेत तुमची मान समोरच्या बाजूला, श्वास रोखून जास्तीत जास्त छातीकडे मान घेऊन या. श्वास रोखलेल्या अवस्थेत तुमच्या चेहऱ्यावर स्माईल घेऊन या. Start my internal love engine. आपल्या स्वतःवर आपलं प्रेम आहे म्हणून आपण प्रेमाची गाडी सुरू केलेली आहे.
सावकाश श्वास सोडत मान सरळ करा. परत एकदा श्वास घेत मान समोरच्या बाजूला, श्वास रोखून मान जास्तीत जास्त छातीकडे. Smile on your face. Start my internal love engine. सावकाश श्वास सोडत मान सरळ करायची आहे. आता परत श्वास घेत मान समोरच्या बाजूला, श्वास रोखून मान जास्तीत जास्त छातीकडे. Smile on your face. Start my internal love engine. सावकाश श्वास सोडत मान सरळ करायची आहे. बघा, तुमच्या नाभीवर तुम्ही दोन्ही हात ठेवलेत एकमेकांवर असे. तुम्हाला जाणवेल की तुमच्या नाभीच्या इथे तुम्हाला ऊर्जा जाणवतीये. नाभीच्या इथे असं मानण्यात येतं की बहात्तर हजार नाड्यांचं सेंटर तिथे आहे आणि त्याद्वारे भरभरून ऊर्जा वाहत असते. तर म्हणून आपण तिथल्या नाड्यांना, म्हणजे जे नाभीचं सेंटर आहे, बॅकसाईड ऑफ तुमच्या नाभीच्या, that is the, असं म्हणू शकता तुम्ही सेव्हिंग अकाउंट ज्याप्रमाणे आपलं बँकेत असतं त्याप्रमा त्याप्रमाणे ते तिथे नाभीच्या ठिकाणी आहे. तर त्याच्यावर आपण कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. मग त्याच्यानंतर आता परत एकदा हात चोळायचे. हात चोळून तुमचा ब्रेनचे पॉईंट्स याला कनेक्टिंग याला कनेक्टिंग आहेत तुमच्या कानांना. एकदा वरच्या बाजूला कानाचं वर ओढा, साईडनी ओढा आणि परत खाली कान कानाच्या बाजूला ओढायचे, परत वरच्या बाजूला, परत साईडनी, परत खालच्या बाजूने. इथले पॉईंट्स तुमचे कनेक्टिंग आहेत तुमच्या मेंदूला. आता टॅपिंगची मेथड पण मास्टर चुई इन लिन यांनी सांगितलेली आहे. इथे टॅप करायचं आहे सुरुवातीला तुमच्या फोरहेडला, tap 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 tap. आता हे टॅपिंग करत तुम्ही बघा, इथे सहस्त्रहार चक्र आहे तुमचं, इथे टॅप करायचं आहे. आता हे टॅप करत तुम्ही बॅक साईडनी या, मानेच्या बॅक साईडनी. परत एकदा इथनं सुरुवात करा, tap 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 tap, back साईडपर्यंत यायचं आहे. आता तुमचे खांदे, खांद्यांना असं करायचं आहे नाईन टाइम्समध्ये, one two three four five six seven eight nine.
मग ह्या साईडनी खांद्याला one two three four five six seven eight nine. त्यानंतर समोरच्या बाजूनी तुमच्या वेस्ट लाईनपर्यंत टॅप करत या. One two three four five six seven eight nine, one two three four five six seven eight nine. हे झाल्यानंतर तुमच्या अंडरआर्म्समध्ये टॅपिंग करा. One two three four five six seven eight nine. दुसऱ्या बाजूनी one two three four five six seven eight nine. त्यानंतर अंडरआर्म्समधनं वेस्ट लाईनला साईडनी टॅप करत या. One two three four five six seven eight nine, one two three four five six seven eight nine. दुसऱ्या बाजूनी one two three four five six seven eight nine. आणि मग त्यानंतर तुमचे हात घ्यायचे, हाताला टॅपिंग करत पुढे यायचं, बॅक साईडनी मागे यायचं. ही क्रिया दोनदा करायची आहे. One two three four five six seven eight nine, one two three four five six seven eight nine. परत आतल्या बाजूनी one two three four five six seven eight nine. परत बॅक साईडनी one two three four five six seven eight nine. दुसरा हात घ्या. One two three four five six seven eight nine, one two three four five six seven eight nine. हे झाल्यानंतर <clears throat> बघा तुमचं इथे हा दंडाच्या इथे बरोबर तुमचं टॅपिंग पाहिजे. One two three four five six seven eight nine. बरोबर तुमचं इथे बघा हा कोपरा आणि इथे इथे तुमचा हा पॉईंट पाहिजे. हा कोपरा आहे तुमचा इथे आणि इथे हा पॉईंट आहे. हां, म्हणजे तुम्हाला टॅप करायला बरोबर कळेल कुठे करायचं आहे. बरोबर माधुरीताई, ज्यांना कन्फ्युजन आहे आत्ताच विचारा. इथे तुमचे कनेक्टिंग हार्टशी कनेक्टिंग आहे इकडचं डावीकडचा, तर तिथे टॅप करायचं आहे. One two three four five six seven eight nine. दुसऱ्या साईडनी one two three four five six seven eight nine, one two three four five six seven eight nine. पाय दुमडून घ्या, पाय दुमडून दोन्ही साईडनी. One two three four five six seven eight nine, one two three four five six seven eight nine. दुसरा पाय दुमडून घ्या. One two three four five six seven eight nine, one two three four five six seven eight nine. आता दोन्ही हात एकमेकांवर चोळा आणि थोडेसे लांब घ्या. बघा भरभरून ऊर्जा तुमच्या हातांमधनं वाहतीये. डिफरन्स लक्षात आला का सगळ्यांना?
जाणवतोय का डिफरन्स? भरभरून ऊर्जा व्हायला लागते तुमच्या दोन्ही हातांमध्ये. तर ही आहे मास्टर चुई इन लिन यांची मेथड. ज्यांना रेकी शिकल्यानंतर पण हातात व्हायब्रेशन्स जाणवत नाही, तर अशी ही मेथड आहे. तुम्ही मधनं मधनं ही मेथड करायची. रेग्युलरमध्ये जरी केली तरी तुमचे शरीरामध्ये जिथे जिथे ब्लॉकेजेस असतील ते निघून जाण्यासाठी मदत होते.